सेना भाजपाच्या निष्क्रिय सरकारविरोधात करमाळा राष्ट्रवादीचा करमाळा अहमदनगर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्या रश्मी बागलसह कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आहे. सेना भाजपाच्या सरकारने दूध दराबाबत केलेली फसवणूक, कुकडीचे होणारे ओव्हरफ्लोचे पाणी करमाळा तालुक्यातील कुंभे, झरे, राजुरी आदी गावातील तलावात सोडण्यात यावे, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा शासनाने कर्जमाफी द्यावी अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रश्मी बागल यांच्या उपस्थितीत करमाळा अहमदनगर महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनादरम्यान प्रशासनाकडून आश्वासन नको तर रोखठोक आदेश द्या असाच हट्ट रश्मी बागलसह उपस्थित शेतकऱ्यांनी धरल्याने आंदोलनादरम्यान रस्त्याच्या दुतर्फी मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी राष्ट्रवादी नेत्या रश्मी बागल व कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली आहे.
अटकेबद्दल मला वाईट वाटत नाही, वाईट एवढ्याच वाटतं की आठ दिवस आधी प्रायर नोटीस देऊन सुद्धा शासनाने, आदरणीय आमदार साहेबांनी, मंत्रिमंडळाने कुठलाही डिसिजन कुकडीच्या पाण्याच्या बाबतीत माझ्या करमाळा तालुक्यासाठी घेतला नाही. गेल्या साडेतीन वर्षात रोटेशन्स दिली नाहीत. म्हणजे हा आमच्या विरोधकांचा आवाज दडपण्याचा आणि माझ्या करमाळ्याला पुन्हा एकदा कुकडीच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचाच प्रकार मला वाटतो. माझ्यावरती नाही, माझ्या तालुक्यावरती कुकडीच्या खाली येणाऱ्या सगळ्या भागावरती अन्याय होतोय. ज्या लोकांचं आयुष्यमान हे दुधाच्या धंद्यावरती अवलंबून आहे त्यांच्यावरती अन्याय होतो. हा माझ्या एकटीवरचा नाही, हा ह्या सगळ्या शेतकऱ्यांवरचा अन्याय.
पंढरपूरपासून जवळ शंभर एकराच्या निसर्गरम्य परिसरातील कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेज, तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, अत्याधुनिक प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय व वैशिष्ट्यपूर्ण कर्मयोगी पॅटर्न, मुला मुलींसाठी सर्व सोयींयुक्त स्वतंत्र वसतिगृह, भव्य क्रीडांगण व अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज व्यायामशाळा, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. तंत्रशिक्षणासाठी कर्मयोगी इंजिनिअरिंग हा सर्वोत्तम पर्याय. Mechanical engineering, civil engineering, computer technology, electrical engineering, electronic and telecommunication engineering, automobile engineering. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी बसची सोय. विद्यार्थिनींच्या व पालकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणारी व संस्कृती जपणारी संस्था. नामवंत कंपनीमध्ये मुलांना प्लेसमेंट. आजच घ्या आपल्या पाल्याचं ॲडमिशन कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेज, शेळवे, पंढरपूर इथेच.